बदलापूर गावातील सात महिन्यांच्या अधिराज पारसेकर या बाळाची जन्मापासूनच दुर्धर आजाराशी झुंज सुरू आहे याच सात महिन्यात या बाळावर तब्बल सहा वेळा वेगवेगळ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत मात्र या संपूर्ण प्रकाराला बदलापूरच्या मांजिरली येथील न्यू लाईफ मल्टीस्पेशलिटी रुग्णालय जबाबदार असल्याचा गंभीर आरोप बालकाच्या पालकांनी केला आहे आईच्या कुशीत असलेल्या या गोंडस बाळाला आईच्या गर्भातच एका दुर्धर आजाराची लागण झाली बदलापुरात राहणारे वैभव पारसेकर यांच्या पत्नीचे गरोदरपणाचे सर्व उपचार मांजिरली येथील न्यू लाईफ मल्टीस्पेशलिटी या खासगी रुग्णालयाचे डॉक्टर शिवप्रशांत धवन यांच्याकडे सुरू होती मात्र उपचार करणाऱ्या डॉक्टर धवन यांनी आईच्या गर्भात असलेल्या बाळाला गंभीर आजाराची लागण झाली आहे हे, हे सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीत दिसत असताना देखील याबाबत कोणतीच माहिती दिली नाही असा आरोप पालकांनी केलाय तसेच काही चुकीच्या औषध गोळ्यांमुळे गर्भाशयाला त्रास देखील झाला असा गंभीर आरोप बाळाच्या आईने केलाय माझी प्रेग्नेन्सीची ट्रीटमेंट डॉक्टर सॉरी न्यू लाईफ हॉस्पिटल डॉक्टर शिवप्रशांत धवन यांच्या अंडरमध्ये होती आ, मांजरली गौरी लॉनच्या येथे आहे तर एक सातव्या महिन्याचं असं झालं की त्यांच्या गोळीमुळे म्हणजे एकोस्फ्रेंड नावाची गोळी ही डिस्कंटिन्यू केल्यामुळे म्हणजे मी सकाळी नाश्ता केलाय आठ वाजता आणि त्याच्यानंतर ती गोळी घेतलीये मी आणि लगेच पाचच मिनिटात माझी ती पाण्याची पिशवी फुटली तर मी न्यू लाईफ हॉस्पिटलच्या इथे गेले आठ वाजता आणि तिथे त्यांना म्हणजे त्यांना माहिती दिली की त्यांनी तिकडे मला काहीच उपचार न करता दुपारी सकाळी अकरा वाजता त्यांनी मला वाड्या नवरोजी वाड्याला रेफर केलं मग आम्ही इथून त्यांनी त्यांची अँब्युलन्स सुद्धा करून नाही दिली आम्ही आमची प्रायव्हेट अँब्युलन्स करून नवरोजी वाड्या इथे गेलो सातव्या म्हणजे सोनोग्राफी मध्ये क्लिअरली दिसत आहे पण त्यांनी आम्हाला याची काहीच कल्पना दिली नाही आम्हाला अंधारात ठेवलं लिटरली की तुमच्या बाळाला हा त्रास आहे काहीच त्यांनी सांगितलं सोनोग्राफी चांगली आहे काही प्रॉब्लेम नाहीये तुम्ही घरी जाऊ शकता हे आम्हाला असं सांगितलं ट्रीटमेंट आपण स्टार्टिंग पहिल्या महिन्यापासून तिथे सुरू होती आणि जेवढं जेवढं त्यांनी गोळ्या सांगितल्या की जेवढे त्यांनी टेस्ट सांगितले होते इंजेक्शन होते पीटीचे इंजेक्शन जे काही होते ते सगळे मी त्यांच्या त्यांच्याकडेच घेतलेले कुठे ट्रीटमेंटसाठी गेलीच नाही न्यू लाईफ मध्ये हे नवरोजी वाडियाला जेव्हा डिलिव्हरी झाली जेव्हा ह्याचं सर्जिकल ट्रान्सफर केलं बीजे वाडियाला तेव्हा आम्हाला कळलं की माझ्या बाळाला बर्थ डिफेक्ट आहे अॅन्युलर पॅनक्रियाज ह्या बाळाचे आतापर्यंत सहा ऑपरेशन झालेले महिन्यात सहा ऑपरेशन झाले अजून पण आता जे ऑपरेशन केलेलं आहे रिसेंटली बारा मार्चला शंट आयला शंटला झालेले तर जे ऑपरेशन केलेलं आहे ते ऑपरेशन फेल गेले कारण पोटाची मेजर सर्जरी झाल्यामुळे पोट पाणी करत नाहीये हे पोट तुम्ही बघू शकता हे पोट असं फुगलेलं आहे त्याच्यामुळे हा शंट आता परत रिमूव्ह करावा लागणार आहे मंडेला आम्हाला परत हॉस्पिटलला ऍडमिट व्हायचं पण तुम्ही बघू शकता चार ऑपरेशन आहे या साईडला हा एक ऑपरेशन हा व्हीपी शंट इथे आणि ह्या साइडला इथे तीन वेळा ऑपरेट केलेला आहे ओमाया रिझर्वायर दोन वेळा टाकलाय आणि एक वेळा इथे इन्स्टॉल केलेला आहे मागणी एकच आहे की अशा डॉक्टरांना आहे ना, ना? म्हणजे काहीतरी त्यांना एक अशी अद्दल घडली पाहिजे आज आमच्या बरोबर झालेला आम्ही सफर करतोय ठीक आहे आम्ही नॉलेजेबल आहोत आम्हाला तेवढं कळत आहे पण एक मिडल क्लास एक गरीब कोण असेल तर तो कसा फेस करणार हा जो टाइम पिरियड आहे सात महिन्याचा हा खूप क्रिटिकल आम्ही काढलेला आहे आमच्याकडे पैसे नसताना पण आम्ही खूप म्हणजे तिकडे तिकडे धावून खूप आम्ही सफर केलेले आणि आमचे दोघांचे या सात महिन्यात दोघांच्याही आमच्या जॉबने आम्ही दोघही वर्किंग होतो आज आमचं स्वतःच राहता घर सुद्धा नाहीये एखादी गोष्ट आज मी आहे मी माझ्या सासूकडे आहे नाहीतर आम्ही वेगळे राहत होतो तर याबाबत न्यू लाईफ मल्टीस्पेशलिटी रुग्णालयाचे डॉ शिवप्रशांत धवन यांना विचारलं असता त्यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत मात्र याच रुग्णालयात सोनोग्राफी करणाऱ्या डॉक्टरने बाळाच्या पालकांना याबाबत माहिती दिली आहे किंवा नाही याबाबत मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया डॉक्टर धवन यांनी दिली आहे आकर्षिका पारसेकर नावाचे पेशंट माझ्याकडे उपचारासाठी होते त्यांची ऑप्सिक हिस्ट्री तीन वेळा वेळापासून झालेली आणि चौथ्या ही ही होती सोनोग्राफी वगैरे माझ्याकडे केलेले आहेत त्यांनी साधारण आम्ही रुटीनली आज सोनोग्राफी करतो पहिली सोनोग्राफी त्यानंतर तिसरी महिन्याची सोनोग्राफी पाचव्या महिन्याची सोनोग्राफी सातव्या महिन्यात सोनोग्राफी अशा सोनोग्राफी झालेल्या आहेत पाचव्या महिन्यात सोनोग्राफी जी अनोमली स्कॅन असते त्या सोनोग्राफीमध्ये काही दिसलेलं नाही बाळ पूर्णपणे नॉर्मल होतं त्यानंतरची जी सातव्या महिन्याची सोनोग्राफी होती त्यात थोडासा डाऊट क्रिएट झाला होता त्यासाठी सोनोग्राफीच्या डॉक्टरने तीस मिनटांनी त्यांची रिपीट सोनोग्राफी केली त्यात ती सूज कमी झालेली दाखवली आणि त्यानंतर साधारण ते एकोणतीस आठवडे पाच दिवसांची सोनं होते माझ्या मते आणि पेशंट नंतर आ, ती साठवडे पाच दिवसाच्या आसपास का ती साठवडे चार दिवसाच्या आसपास पेशंटच्या गर्भशी बोतेलचं पाणी सुटल्यामुळं माझ्याकडं चेकअपला आले ज्यावेळेस ते आले त्यावेळेस पाणी सुटलेलं होतं आणि बंद होतं आणि क्लिअर पाणी निघत असल्यामुळं आणि ती आठवड्याचं बाळ असल्यामुळं मी त्यांना असं सजेस्ट केलं की आपल्या बदलापूरमध्ये एवढा एन आय सी यू बाळाच्या लंग मॅच्युरिटीसाठी किंवा बाळाच्या पुढच्या गोष्टींसाठी नाही अव्हेलेबल तर हायर सेंटरसाठी म्हणजे एक तर आपले प्रायव्हेट हॉस्पिटल्स जे जवळपासचे कॉर्पोरेट हॉस्पिटल्स आहेत ते किंवा मग मोठे बी एम सीचे हॉस्पिटल्स किंवा आडी हॉस्पिटल के एम सायन जे जे नायर जे काही जिथं अत्याधुनिक सगळ्या सुविधा वगैरे आहेत तिथं मी त्यांना जायला सांगितलं मग त्यांचे असे पूर्णपणे तिथं बाळाचे टोके वगैरे ऐकवले त्यांना परिस्थितीची पूर्ण कल्पना दिली आणि त्यांना ॲम्ब्युलन्स करून दिली मग त्यांनी मला सांगितलं की आमचं जे आहे आम्ही वाड्यामध्ये जाऊन आम्ही पुढे ट्रीटमेंट घेतो त्यासाठी मग ते तिथे ट्रीटमेंटसाठी गेले आणि बाळाला आजार आहे की नाही ते आम्हालाही माहित नव्हतं त्यामुळं ते आम्ही काही कळवलं नाही पैशा नाही सोनोग्राफी तर पैशांशी माझं बोलणं झालेलं नाहीये डायरेक्ट हो ते पाणी सुटलं म्हणून झाले माझ्याकडे सोनोग्राफी नाही पण हा सोनोग्राफी जी आहे ते मी केलेली नाहीये सोनोग्राफी ते आमचे रडेला आहेत एम डे रडिओ त्यांनी केलेली सोनोग्राफी मी केलेली नाही सोनो नाही त्यांच्याशी माझं काही बोलणं झालेलं नाही आहे कारण नॉर्मली असं असतं की सोनोग्राफी झाल्यानंतर सोनोग्राफी डॉक्टर पेशंटशी बोलतात आणि पेशंट्स आमच्याशी बोलता ओपीडीमध्ये त्या गोष्टींची चर्चा होते त्याच्याशी माझं काही माहीत नाही कारण पेशंटशी त्याच्यामध्ये बोलणं झालेलं नाही ॲक्च्युली काही गोष्टी ज्या आहेत त्या डिलेवरीनंतर बाळाची सोनोग्राफी केल्यानंतर आपल्याला लक्षात येतात त्या बाळा पोटात असताना लक्षात येत नाही एखाद ते नंतर लक्षात आलं असेल त्यानंतर बाळाचे उपचार झाले असतील त्यामुळं आधी कल्पना देण्यासारखं काही सोनोत् आढळलं नव्हतं हा कायदेशीर उत्तर देण्यात काहीच मला वाटत नाही कारण जे काय आहे ते मी ट्रीटमेंट व्यवस्थित केलेले आहे आणि काही गोष्टी मेडिकल बोर्ड समोर क्लिअर होतील ना त्यांनी जे साठी जे मेन्शन केलेलं आहे एक्सप्रिन ऍक्च्युली मी तुम्हाला सुरुवातीला जे बोललो की त्यांचे तीन आधीचे ऑपरेशन होते ऑपरेशन म्हणजे गर्भ लवकर पडला होता तर आम्ही काय करतो की रक्त रक्तपात्र होण्याची टॅबलेट असते ती जे की बाळाला रक्तपुरवठा सुरळीत प्राणी होता त्यामुळे आम्ही इकोस्प्रिन चालू ठेवतो आणि कुठेही आपण थर्टी फोर वीक्स म्हणजे चौथी आठवड्यापर्यंत वाजेपर्यंत चालू ठेवतो त्या इकोस्प्रिनमुळं गर्भाला किंवा आईला काही प्रॉब्लेम येत नाही कारण लो डोस एक्सप्रियन असते ते त्याच्यामुळं त्याचा आणि जे काही बोलतायत की गर्भपेशीचं हे पाणी वगैरे त्याचा काही संबंध नाही आहे कोणी आमच्या बाळाच्या आजाराची माहिती लपवणाऱ्या रुग्णालय प्रशासनाची चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी बाळाचे वडील वैभव पारसेकर यांनी केली आहे नाव वैभव विष्णू पारसेकर हल, मी राहणार बदलापूर गावात आहे ज्या डॉक्टर मी हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे मी चार ठिकाणी तक्रार केली आहे बदलापूर पोलीस स्टेशन पश्चिम याची रीत सर मी तक्रार आणि त्यांची रिसिव्हिंग घेतलेली आहे तसेच आपले मुख्य अधिकारी कुळगाव बदलापूर नगरपालिका इथे देखील तक तक्रार मी नोंदवलेली आहे तसेच तिथले वैद्यकीय अधिकारी कुळगाव बदलापूर नगरपालिका इथे देखील केलेली आहे आणि ठाणे जिल्ह्यात शल्यचिकित्सक विभाग ठाणे इथे देखील मी तक्रार केली आहे अजून दोन तक्रार मला द्यायच्या आहेत वेळ मी देऊ शकलो नाही त्या दोन्ही तक्रार मी पुढे देणार आहे जसं की आमच्याबद्दल जे झालं जे आम्हाला सांगायला हवं हो होतं ते त्यांनी सांगितलं ना अंधारात ठेवलं त्याच्यामुळे माझ्या बाळाला मला आणि माझ्या बायकोला सफर करायला लागले आणि मी प्रश्न विचारला असताना त्यांनी उडोउडीची आत्ता पण उत्तर दिली आम्ही जेव्हा टायपिंगला जात होतो तेव्हा पण त्यांनी ते अशी उत्तर दिली मग मी ठरवलं की आता सात महिने आपण साडेसात महिने मी जे म्हणजे आता त्या गोष्टीमध्ये घालवलेत खूप प्रय म्हणजे खूप कठीण काळ काढला तो दुसऱ्या कोणत्या कुटुंबावर नाही हवा यासाठी मी कायदेशीररित्या जेवढं पण माझ्यात होईल त्या तक्रारी मी करणारे आणि अशा डॉक्टरांना कठोर कारवाई करून कायदेशीर कारवाई करून कठोर शिक्षा दिलीच पाहिजे ही माझी मागणी आहे